Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. विद्यार्थ्यांनो, आपण बघत आहोत इयत्ता पाचवी, विषय आपल्या सर्वांच्या आवडीचा आहे बालभारती आणि त्यातला धडा चौथा सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. तर कविता राऊत ही जी मुलगी आहे ही धावपटू आहे. तिने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये वेगवेगळे पदक मिळवलेले आहेत, उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे आणि ती ज्या आदिवासी पाड्यामध्ये राहत होती त्या आदिवासी पाड्याचे नाव सावरपाडा असं आहे आणि त्यावरून तिचे नाव दिलेले आहे सावरपाडा एक्सप्रेस असं त्यावरून तिला ओळखले जातं. तर हा जो धडा आहे याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर हा व्हिडिओ तुम्ही एंड पर्यंत बघा, कारण यामध्ये तुम्हाला लक्षात राहतील अशी सोप्या सोपी भाषेतील मी उत्तरं दिलेली आहेत. आता जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या आमच्यापर्यंत करा. चला तर मग बघूया स्वाध्यायामधला प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधला प्रश्न पहिला, कविताने कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? एका वाक्यात आपल्याला उत्तर लिहायची आहेत. आता उत्तर बघा, कविताने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला. त्यानंतर प्रश्न दुसरा, कविताला कशामुळे दिलासा मिळाला? तर याचं उत्तर, कविताचे सुवर्णपदक काही सेकंदाने हुकले तेव्हा निराश असतानाही आईने समजूत काढली, तेव्हा आईच्या त्या शब्दांनी कविताला दिलासा मिळाला. तर हे झालं या प्रश्नाचं उत्तर. बघूयात पुढचा प्रश्न, कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? तर याचं उत्तर, कष्टप्रद अनुभवांमुळे कविताचे पाय कणखर बनले. त्यानंतर प्रश्न चौथा, कविताचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी केव्हा ओळखले? उत्तर बघूया, नाशिक येथे आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत कविताने प्रथम क्रमांक पटकावला, तेव्हा विजेंद्र सिंग यांनी कविताचे वेगळेपण ओळखले. तर हा झाला चौथा प्रश्न. पुढचा प्रश्न पाचवा, कविता आपल्या त्रासाबद्दल आईला का सांगत नाही? उत्तर, कविता आपल्या त्रासाबद्दल आईला सांगत नाही कारण ते ऐकून आईला उगीच वाईट वाटेल या कारणामुळे ती त्याबद्दल आईला सांगत नाही.
त्यानंतर प्रश्न सहावा, कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? तर कविता राऊत ही पी टी उषा या धावपटूला आदर्श मानते. त्यानंतर या प्रश्नातला हा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न सातवा, कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? उत्तर, कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक तसेच मानसिक तंदुरुस्ती या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर हा झाला आपला प्रश्न पहिला. आता बघूयात प्रश्न क्रमांक दोन. दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. ठीक आहे, त्यामधला प्रश्न पहिला, कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? चला तर बघूया उत्तर. कविता राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धातून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून नावारूपास आली. या दोन्हीही स्पर्धांमध्ये भारताचे तिने नाव उंचावले. सावरपाडा सारख्या दुर्गम भागाचे नाव तिने उंचावले म्हणून तिला सावरपाडा एक्सप्रेस असे म्हणतात. बघा, व्यवस्थित आणि अगदी सोपं उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, कविता विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागली? तर याचं उत्तर आहे, कविता पुढील शिक्षणासाठी भोसला मिलिटरी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, परंतु ती राहणार कुठे हा कविताच्या आई वडिलांना पडलेला प्रश्न विजेंद्र सिंग यांनी सोडवला व ती पुढील पाच वर्षे त्यांच्याच घरी राहू लागली. प्रश्न तिसरा, हरसूल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान का वाटतो? विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, कविताच्या यशामुळे हरसूल आणि सावरपाडा या भागास नवीन ओळख मिळाली म्हणून त्या परास परिसरातील लोकांना तिचा अभिमान वाटतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्रा सुमित्राबाईंना का वाटते? म्हणजे तिच्या आईला असे का वाटते? तर याचं उत्तर, लेकीभोवती निर्माण झालेले वलय, तिच्या सत्कारासाठी घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या आलिशान गाड्या, पत्रकारांचा गराडा हे सर्व पाहून आपली लेक खूप मोठी झाली असे यांना वाटते.
आता त्यातीलच पुढचा प्रश्न पाचवा, कविताचे आई-वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना का देतात? बघूया त्याचं उत्तर काय आहे. कविताचे आई-वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना देतात कारण जेव्हा कविता प्रतिकूल परिस्थितीशी झगडत होती तेव्हा तिला आर्थिक मदत मिळावी म्हणून जो भेटेल त्या प्रत्येकास विनंती करण्यात विजेंद्र सिंग यांनी कमीपणा वाटू दिला नाही. आणि खरे तर विजेंद्र सिंग जे आहेत हे तिचे प्रशिक्षक होते, त्यामुळे तिचे कविताचे जे आई वडील आहेत यांनी तिच्या यशाचे सर्व श्रेय हे विजेंद्र सिंग यांना देतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल? हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण असे हे धडे जे आहेत इन्स्पायरेशनल चॅप्टर तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये मुद्दामून दिलेले असतात, कारण हे धडे वाचून किंवा हे धडे समजावून घेऊन यापासून तुम्हाला कोणती तरी प्रेरणा प्रेरणा यावी, त्यापासून तुम्ही इन्स्पायरेशन इन्स्पायर व्हावात आणि जेणेकरून तुमच्याकडून सुद्धा काहीतरी चांगली गोष्ट मिळावी, तुम्ही सुद्धा एका यशाच्या वरच्या टप्प्यावरती पोचावेत, यासाठी असे हे छोटे छोटे इन्स्पायरेशनल जे धडे आहेत हे तुमच्या पुस्तकामध्ये ऍड केलेले असतात. त्यामुळे हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल तर याचं उत्तर बघा काय आहे, जिद्द, चिकाटी आणि प्रतिकूल परिस्थितीशी लढत मेहनत करत राहणे ही प्रेरणा आम्ही कविताकडून घेऊ. ठीक आहे, तिने काय केलं, स्वतःच्या जिद्दीवरती, चिकाटीवरती आणि परिस्थिती आजूबाजूची अगदी बरोबर नव्हती, तिच्याची ती विरोधात जरी असली तर या सगळ्यांमध्ये ती मेहनत करत राहिली आणि त्यातून तिला यशाचा उच्च टप्पा मिळालेला आहे. तर या सगळ्यावरून आपण ही प्रेरणा घेऊ शकतो की किती जरी प्रॉब्लेम्स आले तरी आपण आपली जिद्द, चिकाटी आणि जे प्रयत्न आहेत हे नेहमी करत राहायचे आहेत. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, चला आता बघूयात प्रश्न क्रमांक तिसरा. खालीलप्रमाणे प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. म्हणजेच त्यांनी एक शब्द दिलेला आहे, आपल्याला त्या पाठीमागे प्रत्यय लावायचा आणि त्याचे एक उदाहरण सुद्धा द्यायचं आहे. सोपा प्रश्न आहे, काही काळजी करू नका. मी आणखीन जास्त सुद्धा नवीन शब्द किंवा त्याच्याशी रिलेटेड उदाहरणं आहेत हे सुद्धा सांगेन. त्यामधलं अ पण, आता पण याला आपण प्रत्यय लावायचा कोणता, वेगळेपण. तर त्याचं उदाहरण काय, लहानपण आहे, शिवाय बालपण आहे. ठीक आहे, तर आ दा र, तर पुढचं काय आहे, आ दार. दार मध्ये काय दिलेलं आहे, चमकदार, उबदार. तसेच आपण काय सांगू शकतो पुढचं, समजूतदार, हे सुद्धा एक नवीन शब्द आहे ना. तर आता पुढचा ई पणा, पणामध्ये कोणता आहे, कमीपणा, मोठेपणा. ओके, तर आता पणी, पणीमध्ये लहानपणी, म्हातारपणी, तरुणपणी हे सर्व शब्द आले.
ठीक आहे, आता उ ऐच्छिक, ओके, हे सर्व याच्यामध्ये शब्द येतात. तर आता त्याच्यानंतर ईत, ईत नंतर मध्ये काय दिलेलं आहे, खंडित, पंडित, हे सर्व शब्द याच्यामध्ये येतात. हा झाला आपला प्रश्न तिसरा. आता बघूयात प्रश्न चौथा काय दिलेला आहे, खालील शब्द समूहांचा वाक्यात उपयोग करा. म्हणजे आपल्याला शब्द दिलेला आहे त्याचा वाक्यात उपयोग करायचा. पहिला प्रश्न, दिलासा मिळणे. त्याचं उत्तर काय, रामला शाळेतील वार्षिक फी भरण्यासाठी मित्रांनी वेळेवर आर्थिक मदत केल्यामुळे त्याला दिलासा मिळाला. आता प्रश्न त्यामधला दुसरा, गराडा पडणे. आमिर खान गावात येताच त्याच्या भोवती लोकांचा गराडा पडला. किंवा आपण काय सांगू शकतो, एखादे नेता असू देत किंवा मुख्यमंत्री असू देत आपले, हे त्या शहरामध्ये आल्यानंतर त्यांच्या भोवती लोकांचा गराडा पडला. आता त्यातलं तिसरं, कणखर बनणे. कविताचे रोज विहिरीवरून पाणी अणवानी पाणी वाहून पाय कणखर बनले होते. चौथा, ओढाताण होणे. राजू आणि चिकूची नवीन रिमोट कारसाठी ओढाताण चालू झाली. पाचवा, नात्यातील वीण गहरी असणे. कविता आणि सविता या ठिकाणी तुम्ही तुमच्या मैत्रिणींची सुद्धा नावं लिहू शकता. यांच्या मैत्रीच्या नात्यातील वीण गहिरी आहे. त्यानंतर सहावं, वणवण सहन करणे. विकासला स्वतःचे पोट भरण्यासाठी वणवण सहन करावी लागते. आता पुढचा प्रश्न पाचवा, समान अर्थाचे शब्द लिहा. विद्यार्थ्यांनो प्रश्न बघा किती सोपे सोपे आहेत. आता त्यातलं एक माय, माय म्हणजे काय, आई, माता, त्याच्याशी रिलेटेड दुसरे सुद्धा शब्द मी या ठिकाणी ऍड करते. त्यानंतर लेक म्हणजेच काय समानार्थी शब्द आहे, मुलगी. तिसरा बळ म्हणजे शक्ती, त्याला समानार्थी शब्द आहे. चौथा गहिरे, गहिरे म्हणजे खोल. त्यानंतर क्रीडा, क्रीडा म्हणजेच काय, त्याला समानार्थी शब्द आहे खेळ. तर वडील, वडिलाला काय आहे, बाप किंवा बाबा हा सुद्धा त्याला समानार्थी शब्द आहे. तर हे सर्व त्याचे जे प्रश्न विचारले होते त्याच्याशी रिलेटेड समानार्थचे शब्द आपण दिलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न सहावा, तुम्हाला वैयक्तिक खेळातील कोणता खेळ अधिक आवडतो आणि तो का आवडतो? तर याचं विद्यार्थ्यांना उत्तर तुम्ही द्यायचं आहे. तरी पण मी एक छोटीशी आयडिया या उत्तराबद्दलची म्हणून सांगते. वैयक्तिक खेळ कोणते कोणते आहेत? असे जे खेळ आहेत ज्या ठिकाणी तुमच्या व्यक्तिमत्वाला वाव मिळतो, तुमची जिद्द, चिकाटी, परिश्रम याच्यावरती हे खेळ खेळले जातात, त्यातून तो विकास होतो आणि तुमचं जे काही त्या खेळातील प्रभुत्व आहे हे वाढवलं जातं. तर असे खेळ कोणते कोणते आहेत? टेनिस आहे, बॅडमिंटन आहे, टेबल टेनिस आहे, कुस्ती हा सुद्धा एक वैयक्तिक खेळ आहे. तर यामधला हे झाले आपले वैयक्तिक खेळ. तर यातला तुम्हाला कोणता आवडतो आणि का आवडतो? तर समजा तुम्ही या ठिकाणी म्हणलात की मला कुस्ती हा खेळ आवडतो किंवा टेनिस हा खेळ आवडतो, तर कुस्तीशी रिलेटेड तुम्ही तो का आवडतो याचं उत्तर काय देऊ शकता? कारण कुस्ती खेळण्यासाठी ज्या प्रकारची शरीरयष्टी हवी असते ती माझ्याकडे आहे असं तुम्ही सांगू शकता उत्तरामध्ये. किंवा दुसरं काय सांगू शकता की माझ्याकडे कुस्तीशी रिलेटेड कुस्ती खेळण्याच्या बाबतीत ज्या ज्या वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत किंवा जे मला जोर मारावे लागतात त्याच्यासाठी जे सराव करावा लागतो हा मला सराव करण्यामध्ये आवड आहे, त्यामुळे मला हा खेळ आवडतो, असं उत्तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. ठीक आहे, ही उत्तरं तुम्ही द्यायची आहेत, मी जस्ट तुम्हाला एक त्या उत्तराबद्दलची आयडिया यावी यासाठी हे एक्सप्लेन करते. पुढचा प्रश्न सुद्धा तसाच आहे. सातवा प्रश्न, तुम्हाला मैदानी खेळ आवडतात की बैठे खेळ की दोन्ही आवडतात आणि ते खेळ का आवडतात हे थोडक्यात लिहा. आता मैदानी खेळ, मैदानी खेळ म्हणजे कोणते कोणते? जे खेळ मैदानावरती खेळले जातात ज्यामध्ये आपल्या पूर्ण शरीराची हालचाल होते, म्हणजेच काय, फुटबॉल आहे, त्यानंतर व्हॉलीबॉल आहे, क्रिकेट आहे, हे सर्व जे खेळ आहेत हे कसे आहेत, मैदानावरती खेळले जाणारे आहेत. तर बैठे खेळ म्हणजे काय, आपण एका ठिकाणी बसून खेळणारे खेळ, त्यामध्ये कॅरम आहे, बुद्धिबळ आहे, हे सर्व खेळ झाले बैठे खेळ. आता यामधले तुम्हाला कोणते आवडतात? जर समजा तुम्हाला मैदानी खेळ आवडत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्यातलं एक एक्झाम्पल द्या, किंवा बैठे खेळ मधलं बुद्धिबळ, कॅरम यासारखं आवडत असेल तर त्यातलं एक्झाम्पल द्या. आता त्यानंतरचा ते खेळ का आवड आवडतात आणि ते थोडक्यात लिहा. समजा तुम्हाला कॅरम खेळायला आवडत असेल किंवा बुद्धिबळ खेळायला आवडत असेल तर बुद्धिबळ खेळत असताना तुम्हाला बुद्धिबळ खेळत असताना त्याच्या वेगवेगळ्या ज्या चाली आहेत या सर्व चाली तुम्हाला माहिती आहेत किंवा तुम्ही पुढच्याचा पटकन पराभव करू शकता. तर असं जर तुम्हाला त्या खेळाच्या बाबतीत असेल तर हे सुद्धा तुम्ही त्या उत्तरामध्ये लिहू शकता आणि म्हणूनच मला हा खेळ आवडतो असं त्या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, आता त्यानंतरचा प्रश्न आठवा, खालील वाक्यातील अधोरेखित केलेले शब्द समूहाचे नेमके अर्थ काय होतात हे तुमच्या शब्दात सांगा. काही वाक्य दिलेले आहेत, त्या त्यातील काही शब्द आहेत हे अधोरेखित अंडरलाईन केलेले आहे आणि त्याचा अर्थ काय हे आपल्याला द्यायचा. तुमची गल्ली किंवा गाव कशाने वेढलेले आहे, तर आपण त्याचं काय उत्तर देऊयात, गल्ली किंवा गावाभोवती काय आहे, वेढलेले आहे म्हणजे त्याच्या सभोवती भोवतीला काय आहे असं होऊ शकतं त्याचा अर्थ. आपल्या राज्यातील अनेक शहरे धुराने वेढलेली आहेत. अनेक जी शहरे आहेत मोठी मोठमोठी पुणे, मुंबई, बंगळूर वगैरे ही जी शहरे आहेत अशी धुराने वेढलेली आहेत, म्हणजेच काय तर त्या ठिकाणी धुराचे प्रमाण कसे आहे, जास्त आहे. वेगवेगळे अर्थ आहेत बघा.
आता पुढचं, मोठे अनेक मोठे शहरे सिमेंटच्या जंगलांनी वेढलेले आहेत. म्हणजे याचा आता जंगलांनी वेढलेले आहेत याचा अर्थ या ठिकाणी वेगळा होऊ शकतो. काय, सिमेंटच्या इमारतींनी वेढलेले आहेत. म्हणजे वेगवेगळी जी मोठी मोठी शहरे आहेत ही कशाची बनलेली आहेत, सिमेंटच्या इमारतींनी बनलेली आहेत. आता त्यानंतर कार्यालयात अनिताबाई नेहमी फायलींनी वेढलेल्या असतात. म्हणजेच काय, त्यांच्याकडच्या टेबलवरती भरपूर फायली असतात. आता प्रश्न नववा, शरीर या शब्दापासून शारीरिक हा शब्द तयार झाला आहे. खालील शब्द वाचा व समजून घ्या. हम्म आता बघा, उद्योग, उद्योगाशी रिलेटेड काय येणार, जसं शरीर पासून शारीरिक बनला तर उद्योग पासून औद्योगिक होणार, शिक्षण पासून शैक्षणिक होणार, बुद्धीपासून बौद्धिक, नीतीपासून नैतिक तयार होणार, तसेच संस्कृती याच्यापासून काय होणार, सांस्कृतिक. ठीक आहे, तर भूगोल, भूगोल पासून पुढे काय होणार, भौगोलिक. तर इतिहास, इतिहास पासून ऐतिहासिक. बघा या ठिकाणी शब्द बदललेला आहे, ऐतिहासिक. आणि विज्ञान, विज्ञान पासून काय होणार, वैज्ञानिक. तर हे सर्व शब्द असे तयार झालेले आहेत. त्यानंतर प्रश्न दहावा, हा सुद्धा तुम्हाला स्वतःच लिहायचा आहे, फक्त मी तुम्हाला आयडिया देते कशा लिहायचं याचं उत्तर. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे क्रीडा महोत्सव या विषयांवर आठ ते दहा वाक्य लिहा. तुमच्या शाळेमध्ये जे क्रीडा महोत्सव आहे हे पार पडत असतील तर त्या विषयावरती तुम्हाला एक आठ ते दहा वाक्य फक्त लिहायचे आहेत. त्याच्याशी रिलेटेड मुद्दे सुद्धा दिलेले आहेत. या मुद्द्यांचे जरी तुम्ही उत्तर देत गेला तरी तो उत्तर आठ ते दहा वाक्यामध्ये होऊन जाईल. महोत्सवाचा दिवस म्हणजे कुठल्या दिवशी महोत्सव आहे, महिना कुठला आहे, तसेच काळ म्हणजे तो जो महोत्सव क्रीडा महोत्सव आहे हा सकाळी पार पडणार आहे की दुपारच्या वेळेमध्ये होणार आहे की संध्याकाळच्या वेळेमध्ये होणार आहे, म्हणजे कोणता तो काळ द्यायचा आहे. आता त्याचं स्थळ कोणतं, स्थळ म्हणजे काय, आता समजा एखादं ग्राउंड आहे तर या ग्राउंडवरती तो क्रीडा महोत्सव होणार आहे, म्हणजे त्या ग्राउंडचं नाव वगैरे द्यायचं. त्यानंतर तालुका, जिल्हा किंवा राज्य पातळी. ठीक आहे, तर हे जे क्रीडा महोत्सव आहे हे तुमच्या शालेय स्तरावरती आहे की तालुक्याच्या पातळीवरती आहे किंवा जिल्हा स्टेट लेवलला आहे का डिस्ट्रिक्ट लेवलला आहे याची सुद्धा माहिती द्यायची. खेळाचे प्रकार, तर त्यामध्ये कोणते कोणते खेळाचे प्रकार आहेत, कबड्डी आहे का किंवा वेगवेगळे वैयक्तिक खेळ आहेत का, बैठे खेळ आहेत का, हे कोणते कोणते खेळ आहेत, हे खेळांचे प्रकार त्याचे तुम्ही एक्झाम्पल्स द्यायचे त्या ठिकाणी. आणि सर्वात जास्त आवडलेला खेळ, त्या सगळ्या खेळांमध्ये तुम्हाला कुठला खेळ जास्त आवडला याबद्दल लिहायचं. त्यानंतर त्या आवडण्याची कारणे काय आहेत हे द्यायचं, कारण तो तुम्ही खेळ सारखा सारखा खेळता, तुम्हाला तो खेळायला आवडतो.
हे त्याच्या पाठीमागचं कारण असणार. स्पर्धा कशा पार पडल्या, आता स्पर्धा ज्या होत्या त्या कशा पार पडल्या, त्या अतिशय चुरशीने पार पडल्या वगैरे असं तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. त्यानंतर बक्षीस वितरण समारंभ पाहताना मनात आलेले विचार. आता जेव्हा तुम्ही बक्षीस समारंभ बक्षीस वितरण जो समारंभ असतो हा क्रीडा महोत्सव संपल्यानंतर असतो आणि ते पाहत असताना तुमच्या मनामध्ये कोणते कोणते विचार आले, म्हणजे जर तुम्ही समजा एखाद्या खेळामध्ये भाग घेतला असाल आणि त्यामध्ये तुमचा नंबर आला असेल तर तुम्हाला अतिशय अभिमान किंवा प्राऊड फील होईल. जर समजा नंबर आला नसेल, काही मार्कांनी किंवा काही कारणांनी थोडासा हुकला असेल तर तुमच्या मनात असे सुद्धा विचार येतील की नेक्स्ट टाइम आपण किंवा जास्त प्रयत्न करू, जास्त मेहनत घेऊ आणि नेक्स्ट टाइम हे बक्षीस आपण नक्की मिळवू. असे जे वेगवेगळे विचार तुमच्या मनात येतात हे ते सुद्धा या ठिकाणी या उत्तरामध्ये लिहायचे आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी हा जो धडा होता सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत या धड्याचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर असेच स्वाध्यायाशी रिलेटेड जे व्हिडिओज आहेत हे अजून बघायचे असतील, सोपी सोपी उत्तरं मिळवायची असतील तर Sahaj Shikshan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंडना शेअर करा. Thank you.